आजची ही रेसिपी तुम्ही खाल्ली ना तर तुमचे केस, डोळे, स्किन हे खूप छान राहणार आहे, कारण आपण आज आवळ्याचे दोन प्रकार करणार आहोत. एक आपण आवळ्याचा मुरब्बा केलेला आहे किंवा त्याला मोरावळा पण म्हणतात आणि दुसरं म्हणजे आवळा कॅन्डी, जी घरोघरी या थंडीच्या दिवसांमध्ये केली जाते. हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये बाजारामध्ये छान छान आवळे मिळतात आणि हाच आवळा आपल्या आहारामध्ये पण समाविष्ट झाला पाहिजे, त्यासाठीच या दोन रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करत आहे. आता आपल्याला माहितीच आहे की आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे आपली स्किन म्हणजे त्वचा, डोळे हे पण चांगले राहतात आणि आपल्या आहारामध्ये व्हिटॅमिन सी हे असायलाच पाहिजे. तर इतर वेळेस तर आपण लिंबू म्हणा, दही म्हणा या सगळ्या गोष्टी वगैरे खाऊ शकतो, पण जेव्हा सीझन असेल, आवळ्याचा सीझन असेल तर आवळ्याच्या वस्तू पण आपण इथे करू शकतो. तर आज मी या दोन रेसिपी शेअर करत आहे. अजून भरपूर रेसिपीज आवळ्याच्या येणार आहे. तर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जर आवडली बघितल्यानंतर तर नक्की एक लाईक करा. नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपल्या या मोरावळा आणि आवळा कॅन्डीच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी अर्धा किलो आवळे घेतले आणि हे आवळे आता मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आवळे घेताना ज्यावरती डाग वगैरे नसेल असे आवळे घ्यायचे आहे किंवा थोडेसे पोपटी रंगाचे आवळे जे असतात ते घ्यायचे आहे. छोटे असले मोठे असले तरीही चालतं, पण जे जास्त पिवळे आवळे असतात ना ते नाही घ्यायचे. आता या आवळ्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता याला आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही धुवून असे निथळत ठेवू शकता किंवा उन्हाखाली म्हणजे उन्हाजवळ थोडं एक पाच दहा मिनिटं तुम्ही ठेवू शकता किंवा असं या पद्धतीने या नॅपकिननी पुसून घेऊ शकता. तर इथे मी या नॅपकिननी पुसून घेते. सगळे आवळे मी पुसून घेतले आणि आता या आवळ्यांना आपल्याला स्टीम करायचं आहे किंवा उकळवायचं आहे. तर मी इथे जे माझ्याकडे स्टीमर आहे त्याच्यामध्ये पाणी घातलं खाली, त्यावरती ही जाळी ठेवलेली आहे आणि यावरती हे आवळे ठेवायचे आहे. हे सगळे आवळे यावरती ठेवून घेऊ. गॅस आपण मोठा ठेवू आणि पंधरा मिनिटं याची वाफ काढून घेऊ. हे बघा, पंधरा मिनिटं इथे झालेली आहे. पंधरा ते वीस मिनिटं मी इथे वाफ काढून घेतली आणि आता ह्याचं झाकण काढू. तुम्ही बघू शकता इथे जे आपले आवळे आहे ते छान असे वेगळे झालेले आहे, म्हणजे त्याच्या पाकळ्या अशा वेगळ्या सुटत आहे, म्हणजे आपले आवळे छान शिजलेले आहे. आता हे आवळे आपण ह्यामधून काढून घेऊ. हे आवळे थोडे थंड झाले म्हणजे अर्धा तास झाल्यानंतर मी इथे याच्या पाकळ्या सगळ्या वेगळ्या करत आहे आणि हे ज्या बिया आहेत त्या वेगळ्या करत आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी सगळ्या पाकळ्या वेगळ्या करून घेतल्या. म्हणजे या आवळ्याच्या सगळ्या पाकळ्या अशा वेगळ्या काढल्या ना की जेव्हा आपण खायला घेतो तर जास्त आवळा घेतला जात नाही किंवा वाया जात नाही.
म्हणून मी इथे मोरावळा पण अख्ख्या आवळ्याचा न करता असाच करत आहे, म्हणजे जास्त वाया जाणार नाही. आता या अर्धा किलो आवळ्यापैकी मी त्याचे दोन भाग करणार आहे, म्हणजे पाव किलो आवळा वेगळा करणार आहे आणि पाव किलो आवळा वेगळा ठेवणार आहे. तर पाव किलो आवळ्याचा आपल्याला मोरावळा करायचा आहे आणि पाव किलो आवळ्याचा मी इथे आवळा कॅन्डी करत आहे. तर आवळा कॅन्डी करण्यासाठी हा आवळा घेतला आणि यामध्ये पाऊण कप साखर घालत आहे. तर आवळा जो आहे ना तो जर कपाने मोजला तर तो एक कप आवळा होतो. त्याला मी इथे पाऊण कप साखर घातली आणि हे छान मिक्स करून घेऊ. याला मिक्स करायची पण गरज पडत नाही, अगदी फक्त असं साखर टाकून याला झाकून ठेवू आणि दर बारा बारा तासांनी याला मिक्स करून घेऊ. आणि दोन दिवस हे जे आवळे आहे हे या साखरेमध्येच म्हणजे साखरेच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहे. तर याला झाकून ठेवू आणि आता आपण मोरावळा करायला घेऊ. त्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे. या पॅनमध्ये जे उरलेले आवळे आहे ते घालू आणि पाऊण कप साखर यामध्ये घालू. आता याला आपण छान मिक्स करून घेऊ आणि आता या साखरेचा पाक होतपर्यंत आपण याला शिजवून घेऊ. इथे आपल्याला या साखरेचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. जास्त जर पाक घट्ट झाला तर जो आवळा आहे तो कडक होतो, म्हणून इथे अगदी एक तार येतपर्यंत आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आता मी हे झाकून ठेवते आणि तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने याला पाणी सुटतं आणि या पद्धतीने फेस येतो. हे बघा, इथे मी पाच मिनिटं हे झाकून ठेवलं होतं आणि असं इथे या साखरेचं पाणी झालेलं आहे आणि याला फेस आलेला आहे. पण आपला हा पाक अजून तयार झालेला नाहीये, याचा थोडासा रंग बदलतो. मी सांगते कसा आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे ते. हे बघा, अजून तीन ते चार मिनिटं मी याला छान उकळवून घेतलं आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता जे बबल्स आहे ना ते पण थोडेसे कमी झालेले आहे, कारण आपण गॅस बंद केलेला आहे. आणि याचा रंग पण तुम्ही बघू शकता थोडासा असा डार्क झालेला आहे, जसं साखर कॅरमलाइज जशी होते तशी झालेली आहे. यापेक्षा थोडासा कमी जरी पाक झाला तरीही चालेल, पण याच्यापेक्षा जास्त घट्ट पाक नको, कारण जर घट्ट झाला तर आवळ्याच्या फोडी पण सॉफ्ट राहत नाही, त्या कडक होतात आणि पाक पण अगदी कडक होतो. इथे माझा पण पाक थोडासा जास्त घट्ट झालेला होता, पण यापेक्षा थोडासा पातळ हवा होता असं मला वाटलं, म्हणून मी तुमच्याशी इथे शेअर करत आहे की एक तारी पाक किंवा अगदी थोडासा लाईट रंग येतपर्यंतच आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता आपण हे सगळं थंड करून घेऊ. हे बघा, आपला मोरावळा पण तयार आहे, थंड झालेला आहे. आता आपण आवळा कॅन्डीकडे वळूया. हे बघा, साखर पण पूर्ण विरघळलेली आहे आणि मी दर बारा बारा तासांनी किंवा जेव्हा लक्षात आलं ना तेव्हा असं चमच्याने मी हे मिक्स करून घेत होते. म्हणजे आवळ्याच्या सगळ्या फोडी अगदी साखरमध्ये छान बुडाल्या पाहिजे, या साखरेच्या पाण्यामध्ये छान बुडाल्या पाहिजे, म्हणून मी हे सगळं असं मिक्स करून घेत दोन दिवस याला असंच ठेवलेलं होतं. आता याला आपण गाळून घेणार आहोत आणि जे पाणी आहे ते वेगळं करायचं आहे आवळ्याचं आणि जे आवळा कॅन्डी जे आपण तयार करत आहोत किंवा आवळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या वेगळ्या ठेवायच्या आहे, म्हणजे यातलं सगळं पाणी निघून गेलेलं पाहिजे. आता ही प्रोसेस मी रात्री करत आहे, तर हे रात्रभर मी असंच हे निथळत ठेवते आणि सगळं यातलं पाणी मी काढून घेते. किंवा दुपारी करत असाल तर दोन ते तीन तास असंच हे ठेवून द्या. त्यानंतर हे जे पाणी उरलेलं आहे ना आवळ्याचं, त्याला तुम्ही सरबत म्हणून वापरू शकता. तर तुम्ही हे असं पण वापरू शकता किंवा याला थोडंसं उकळवून घ्यायचं आणि उकळवून पण तुम्ही हे वापरू शकता. हे बघा, आता आहे दुसरा दिवस, सकाळ झालेली आहे आणि ह्या ज्या आवळ्याच्या फोडी आहेत त्यातलं सगळं पाणी निघालेलं आहे. आता यांना मी थोडीशी टेस्ट यावी किंवा या आवळ्याच्या फोडी एकमेकांना न चिटकता छान राहाव्या म्हणून इथे पावडर शुगरचं म्हणजेच आपली पिठी साखरेचं थोडंसं कोटिंग करून घेणार आहे आणि थोडासा यामध्ये चाट मसाला पण घालत आहे, ज्यामुळे आपल्या ही आवळा कॅन्डी आहे ना ती मस्त मसाला आवळा कॅन्डी तयार होते. जेव्हा पिठी साखर आणि हा मसाला जेव्हा लावतो तेव्हा या आवळ्याच्या फोडी थोड्याशा अशा मॉइस्ट असाव्या, म्हणजे अगदी ड्राय झालेल्या नको. म्हणजे हा जो मसाला आहे किंवा हे जे आपण पावडर शुगर वापरलेली आहे तर ती त्याला छान कोट करते आणि याला त्यानंतर दोन ते तीन तास असंच सुकवून घ्यायचं, फॅन खाली सुकवायचं, उन्हात सुकवायचं नाही. उन्हात जर सुकवलं ना तर मग ही जी पिठी साखर आहे ती मेल्ट होते आणि परत मग ते त्याला पाणी सुटतं. म्हणून अगदी एक तासच, दोन तास पण नाही, एक तास फक्त फॅन खाली असं छान थोडंसं मोकळं करून घ्यायचं, सुकवून घ्यायचं आणि याला डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून एन्जॉय करायचं. आता मी इथे फक्त पाव किलो या आवळ्याच्या फोडी किंवा आवळा कॅन्डी तयार केलेली आहे, पण ही मला काय फक्त आठ दिवस पुरेल. पण ही आवळा कॅन्डी तुम्हाला वर्षभर जर टिकवायची असेल तर काचेच्या सुक्या बरणीमध्ये अगदी ड्राय असायला पाहिजे, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश सुद्धा नको. आणि अशा ड्राय बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये सुद्धा तुम्ही ही आवळा कॅन्डी भरून ठेवू शकता. तर हे बघा, इथे आपले दोन्ही आवळ्याचे पदार्थ तयार झालेले आहे. मस्त मोरावळा तयार झालेला आहे, त्यानंतर आवळा कॅन्डी पण मस्त तयार झालेली आहे आणि या दोघांची रेसिपी अगदी सोपी आहे, करायला सोपी आहे.
वाटतं आपल्याला असं की खूप साऱ्या वस्तू असेल, खूप साऱ्या गोष्टी असेल त्याच्यामध्ये करण्यासारख्या आणि म्हणूनच आपण रेडीमेड बाहेरून आणतो. पण त्यामध्ये पण कुठला आवळा वापरला जातो, काय वापरलं जातं हे आपल्याला माहिती नाही किंवा त्याच्यामध्ये काय प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात हे सुद्धा आपल्याला माहिती नाही. म्हणूनच घरच्या घरी या आवळ्याच्या मस्त रेसिपीज तुम्ही तयार करू शकता आणि हिवाळ्यामध्ये एकदा केल्या की वर्षभर त्याचा आस्वाद घेऊ शकता. तर आजच बाजारात जा, बाजारातून मस्त आवळे घेऊन या आणि या रेसिपीज नक्की करून बघा आणि कशा झाल्या मला कमेंट करून नक्की सांगा. या दोन रेसिपीजपैकी तुम्हाला कुठली रेसिपी आवडली, आवळा कॅन्डी आवडली की मोरावळा आवडला हे मला कमेंट करायला विसरू नका. आणि या दोन्ही रेसिपीज आवडल्या असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटू दुपारी दोन वाजता अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.